स्वर्गीय आनंद दिघे यांनी सातारा जिल्ह्यातील पहिली शिवसेना शाखा काढलेल्या गोरेगाव वांगी या गावच्या शाखेची अवस्था बिकट झाली आहे. या बिकट अवस्थेला जबाबदार ग्रामपंचायत सरपंच व ग्रामसेवक सदस्य यांच्या विरोधात सातारा जिल्हा शिवसेना महिला आघाडी संपर्क प्रमुख हेमलता शिंदे यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. जोपर्यंत गावाची सध्याची प्रलंबित कामे होत नाहीत व न्याय मिळत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरू राहणार असल्याचा निर्धार हेमलता शिंदे यांनी केलाय.
जय महाराष्ट्र. छत्रपती शिवरायांना वंदन करून, माझे जिजाऊ रमाई सावित्रीबाई फुले आंबेडकरांना वंदन करून, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं स्मरण करून त्यांच्या आशीर्वादाने या गावांनी मला निवडून 2020मध्ये निवडणुकीमध्ये मला निवडून दिलं. त्यांची कृतार्थ होण्यासाठी ह्या गावामध्ये जो भ्रष्टाचार चाललेला आहे, जो गैरकारभार चाललेला आहे ग्रामपंचायतीकडून, मी ग्रामपंचायतीची सदस्यच आहे, पण तरीही रस्ते व्यवस्थित नाही आहेत, गटारी व्यवस्थित नाहीत, मागण्या केल्या, वित्त आयोगामधून कामं असून सुद्धा लवकर केली जात नाहीत, प्रलंबित ठेवले जातात, जाणून बुजून हा त्रास दिला जातो. आणि मुख्यमंत्री साहेबांच्याकडे पण निवेदन दिलेलं आहे, पालकमंत्र्यांकडे पण निवेदन दिलेलं आहे आणि शिवसेनेचे प्रवक्ते विजय शिवतारे साहेबांच्याकडे पण निवेदन दिलेलं आहे. सर्व कोणत्या सुविधा या गावामध्ये नाही आहेत. गाव 3500 वस्तीचं गाव आहे. महिलांना आरोग्य केंद्र नाहीये, महिलांना सभागृह नाहीये, महिलांसाठी बचत गट नव्हते, महिलांना उद्योग नाहीयेत, महिलांना व्यवसाय मिळत नाहीये, महिलांना प्रशिक्षण नाहीये. ह्या गावामध्ये काहीच मिळालं जात नाही. सर्व महिलांना, मुलं, यंग मुलं आहेत आमची इथं. आणि रस्त्याची तर अवस्था तुम्ही स्वतः आता पाहिलेली आहे, तर रस्त्याची अवस्था सुद्धा खूप बिकट आहे, गटारींची अवस्था सुद्धा खूप बिकट आहे. आणि गटारींमधून तर पाणी, डेंग्यूचे आजार सारखे आजार, प्रदूषण वाढतंय, परत मलेरियाचं असं प्रत्येक म्हणजे हे होतंय. फवारणी 6 महिन्यांनी, वर्षांनी कधीतरी केली जाते. तर हा प्रकारही थांबावा, गावचा विकास व्हावा, सर्व महिलांसाठी सभागृह मिळावं, महिलांसाठी आरोग्य केंद्र व्हावं. शाळेची तर आहेच आहे, चालली आहे, शाळेला निधी आलेला आहे काही, तर त्या शाळेचे कामकाज चालूच होणार आहे. तेव्हा झाल्यानंतरही म्हणजे आम्हाला आनंदच आहे. आमची मागणी सर्वांची जेवढी इथं आता उपस्थित आहे ती एकच मागणी आहे की या गावाला जर आमदारकी लेवलला उभा राहणारी व्यक्ती असेल, खासदारकी लेवलला उभा राहणारी व्यक्ती असेल तर गावचा विकास कसा झाला पाहिजे आणि तो विकास व्हावा हीच आमच्या सर्वांची मागणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेली 15 वर्ष झालं पंचायतीमध्ये मी सदस्य पंच यांना भांडून भांडून काही दखल घेत नाहीत. महादेवाचा वळसा आणि आमच्या वार्डमधला रस्ता नाही. कंटाळून आम्ही आमच्या 1240 गट नंबरमध्ये रानात राहायला गेलो. गावात माझं घर आहे, पाणी नाही, रस्ता नाही, आरोग्य नाही. माझ्या गावातील घरापाशी गुडघाभर ढीग कचऱ्याचा पडलेला आहे. अनेक वेळेला पंचायतीला सांगितलं पण कोण दखल घेत नाही. मॅडम फक्त पैशापुरतं येतात आणि सदस्य या गावचे सरपंच अजून मी पंचायतीत बघितले नाहीत. हे नावापुरते सरपंच गेली 3 पंचवार्षिक योजनेत पाहिलेत. हे फक्त दादागिरीचं कार्य सर्व ठिकाणी चालू आहे.
जय हिंद. मी आजी माजी सैनिक संघटना गोरेगाव वांगी या संघटनेचा सदस्य या नात्याने मी गावचा रहिवासी असून या गावाच्या संदर्भात जे आता ग्रामपंचायत सदस्या ज्या हेमा काकी यांच्यावर जी वेळ आलेली आहे ती वेळ कशामुळं आली याचा खुला उघड व्हावा आणि गावच्या विकासासाठी आम्ही सर्वजण प्रतिबंध आहोत, तरी सुद्धा या गावच्या काही स्थानिक लेवलच्या नेत्यांनी गावच्या विकासासाठी आपला हातभार न लावता आपलं श्रेय कसं घ्यायचं हा एक मुद्दा त्यांचा आहे. कारण का त्यांच्याशिवाय दुसरा कोणीही इथलं श्रेय घ्यायचं नाही आणि यातून गावचा विकास रखडलेला आहे. तरी मी एक माजी सैनिक या नात्याने सांगू इच्छितो की गावच्या विकासासाठी सर्वांनी एकत्र येऊन गावच्या विकासाला चालना द्यावी आणि प्रलंबित कामे व्हावीत. उदाहरणार्थ जसे की 20 वर्षापासून ग्रामपंचायत एक हाती असल्यामुळे गावातील विकासाची काही कामं निदर्शनास आलेली नाहीत. जसे की गावचे रस्ते, उदाहरणार्थ गटारे आणि 20 वर्षापासून जी गावचा मेन रस्ता जो महादेवाच्या देवळाला जो फेरा मारणारा आहे तो रस्ता आज 20 वर्षापासून बंद आहे. विशेष म्हणजे गावातील अतिक्रमण काढून ही कारवाई केली पाहिजे. ग्रामपंचायतीला त्याचे सर्वस्व अधिकार आहेत, परंतु ग्रामपंचायत त्या अधिकाराचा गैरवापर करून आपला मनमानी कारभार करत आहे. एवढंच मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.